सुदीक्षा सुरिंदर।
प्रकाश सिंह, पारडी, प्रकाश सिंह।
राजमाता।
पारडी ब्रांचचे संयोजक महात्मा प्रकाशजी महाराज यांनाही विनंती करतो, आपण देखील साहेबाच्या हस्ते सत्कार स्वीकारावा.
तू ही निरंकार मालिक.
अनीता दीदी।
मालेगावहून सलमानजी, मालेगाव सलमानजी.
याचबरोबर या मिशनमध्ये काम करणारे मालेगावहून आलेले आमचे सलमान भाई यांचा देखील, महात्मा यांचा सत्कार करण्यासाठी भोसले साहेबांना विनंती करतो, आपण त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करावा.
4 वर्षापासून फुल टाइम दिलेले आहे. मालेगाव से यूसुफ महात्मा जो फ्री सेवा कर रहे, दवा गोली सब, डॉक्टर फ्री सेवा.
यानंतर युसुफभाई महात्मा हे देखील चांगले या मिशनमध्ये काम करत आहेत. साहेबांना विनंती, त्यांचा या ठिकाणी दवा फ्री सेवा, मोफत सेवा ते देत आहेत. त्यांचे या ठिकाणी धन्यवाद, आभार.
इकडे बघा.
ये सब मेरी अनीता दीदी और देवीदास चौहान साहब। एक मिनट, एक मिनट। मैं देवीदास चौहान साहब और उनके खानदान और अनीता दीदी का बहुत आभारी हूँ, जिन्होंने एक एक सेकंड पूरी इंसानियत के ऊपर लगाई। सर जने हजारों हजारों की दवा गोली खा के लोग अपना दारू नहीं छोड़े, लेकिन सिमरन के दो बोल से छोड़े। अनीता दीदी की
चलो।
खड़े रहना। हाँ।
निरंकारी राजमाता गुरु वचन अवतार की जय। प्रेमाने बोला।
सर्व महात्माचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आपण सर्व या मिशनमध्ये काम करणारे ते इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या वतीने शब्द सुमनाने स्वागत करतो. यानंतर
बेइंतहा कुर्बानी।
हा? यानंतर एका मिनिटासाठी आलेल्या सर्व या सदस्यांचं, या भाविक भक्तांचं प्रथमतः या ठिकाणी मी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
जैसा हमारे सब गुरु जी लोग।
त्याचबरोबर आपण सर्वजण व्यसनमुक्तीसाठी अतिशय हिरारीनं या मिशनमध्ये काम करून आपण दिवस रात्र आपल्या गावामध्ये जनजागृती रॅली, प्रबोधन याच्या माध्यमातून व्यसनापासून आपला समाज, आपला नवयुवक, आपले स्त्री, आपल्या माता भगिनी, आपले भाऊबंद कसे यातून मुक्त होईल यासाठी आपण सर्वजण मेहनत करत आहोत. त्याबद्दल आपल्या मेहनतीला मी प्रथमतः कोटी कोटी आपलं मनपूर्वक धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. आजच्या या संत निरंकार मंडळाच्या आजच्या जनजागृती रॅली आपण या ठिकाणी इस्लापूर वडनाक्यापासून साई सभागृहापर्यंत आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या इस्लापूर पोलीस ठाण्यामध्ये आपण जेव्हा साहेबाला मी या कार्यक्रमाबाबतीमध्ये ही सूचना दिलो, हे सांगितलो, तर साहेबांनी म्हणलं अतिशय चांगला विषय आहे. मी, आमचे गणेश जयस्वाल, मारुती शेळके, सर्वजण पत्रकार मंडळी या ठिकाणी आलो व आमची निरंकार मंडळी नंदगाव आणि रिठा तांडा साहेबांना भेटलो. साहेब म्हणले चांगला विषय आहे. व्यसनासाठी जर आपल्या खेड्यापाड्यातून, वाडीतंड्यातून आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी या मिशनमध्ये काम करून अतिशय हिरारीने जर काही व्यसनासाठी प्रयत्न करत असेल तर माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून साहेबांनी सुद्धा या ठिकाणी म्हणलं आपण निश्चित कार्यक्रम लावा, या कार्यक्रमाला जे काही माझं सहकार्य लागेल मी आपणास करण्यासाठी तयार आहो. आणि साहेबांनी चांगले सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी प्रथमतः धन्यवाद मानतो.
आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या प्रबोधन कार्यक्रमाला मुख्य म्हणून उपस्थित झालेले आपले देवीदासजी महाराज डोंबिवली यांचा या ठिकाणी साहेबांनी आपल्या मिशनचे प्रमुख म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. मी या ठिकाणी इस्लामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, बरं, आज ज्ञानप्रसारक या ठिकाणी हैदराबादहून आपले गायकवाडजी आलेले आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या इस्लामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले साहेब यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी या मिशनचे प्रमुख गायकवाड साहेबांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. या गायकवाड सरांना विनंती, आपण या
महाराज की जय। निरंकारी राजमाता गुरुवचन अवतार की जय।
प्रेमाने बोला।
आज बी वेजा, सत्संग वेजा।
लाईने म्हणे महाराज।
तुम्ही असं उभा टाकलं जमणार नाही का?
आम्ही मागे होता.
बोलिए सद्गुरु माता सुदीक्षा सवी हरदेवजी महाराज की जय। निरंकारी राजमाता गुरु अवतार की जय। सारे बोला, प्रेमाने बोला, धन निरंकार जी।
असं, असं.
सगळ्या महापुरुषांना सूचना आहे, आपण आपापल्या जागेवर विराजमान होण्याची कृपा करावी.
हा, आता, आता साईडला.
ज्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा सत्संग सोहळा उपस्थित होणार आहे, आदरणीय महात्मा गायकवाडजी, हैदराबाद, ज्ञान प्रचारक महात्मा आज आपल्या इस्लापूर नगरीमध्ये पदार्पण झालेले आहे. सगळ्यांनी एकदा जयघोषमध्ये साथ द्यायचा आहे. सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय. लाडेती केणो. आता लगेच आपल्याला सत्संगाला सुरुवात करत आहे. स्वागत गीत रवी जाधव महात्मा यांना विनंती आहे की स्वागत गीतासाठी तयार राहायचं आहे. आणि कोणी गल्ला करू नका, मोकळं बसा. हॉल खूप मोठा आहे, म्हणजे तुम्हाला पायाला मुंग्या येणार नाही, तसं मोकळे मोकळे बसा. आणि पाण्याची व्यवस्था बाहेर आहे, कोणी हॉलमध्ये पाणी वाढू. प्रचारक आहेत, सद्गुरू माता त्यांनी सेवा बहाल केलेली आहे. आणि हे इस्लापूरचंच कार्यक्रम नाही, तर किनवट, माहूर, उमरखेड, हिमायतनगर, भोकर म्हणजे नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, तेलंगणा स्टेट, हे सर्व महापुरुष.
स्वागतेर माध्यमेती दास आशीर्वाद दच। प्रेमेती बोलो, धन निरंकार जी। सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम दाता, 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 सुस्वागतम, सुस्वागतम,
रामेश्वरजी, नागेशवाडीहून आलेले रामेश्वरजी हे येतील. तत्पूर्वी दास काही सूचना, नमस्कारी कोणाची झालेली नाही. प्रत्येक महापुरुषांनी पाठीमागून उठून या साईडने यायचं आहे. करण महात्मा जशी नमस्कारी करतील, करणजी हे नमस्कारी जसे करतील तसेच नमस्कारी करायची, कोणीही साईडला नमस्कारी करायची नाही. पहिली सूचना. दुसरी सूचना अशी आहे, मोबाईल शूटिंग कोणीही दाखवत आहे, व्हिडिओ शूटिंग करू नका भाऊ.
काल जो साई मंदिर इस्लापूर येथे जो सत्संग सोहळ्याचा कार्यक्रम जो झालेला होता, त्या कार्यक्रमामध्ये देवीदास चव्हाण महाराज आणि यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. या कार्यक्रमाचे समाजामध्ये जे व्यसनाधीनता लोक आहेत किंवा जे व्यसनेच्या मागे लागलेले आहेत, जसे की दारू, सिगरेट, बिडी, काडी किंवा वाईट सवयी आणि भांडणं करणं, प्रथा, हे जे विचार जे आहे, या विचारामध्ये आणि या सवयीमध्ये शे लोकांना सवयी लागू नये आणि न लागण्यासाठी काय केलं पाहिजेत आणि या सवयीमुळे माणसाचं सर्व जीवन उद्ध्वस्त होते, अशा स्वरूपामध्ये महाराजांना ही आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे. व्यसनापासून आपल्याला वंचित कसं होता येईल आणि व्यसन लागू नये म्हणून त्यासाठी आपण काय करावे, हे त्यांनी समस्या आणि कार्ये हेही त्यांच्या शब्दातून व्यक्त झालेले आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं जे की मेन महत्त्व की जे आजकालचे जे नवतरुण पोरं आहेत हे व्यसनाधीनतेकडे वळत आहे आणि हे न वळता आपण चांगल्या संस्कारिक माध्यमातून भजन, कीर्तन, गायन, संगीत म्हणा, अभ्यास म्हणा, ज्ञान म्हणा, हे प्राप्ती जर केलं तर खरोखरच माणसामध्ये बदल होऊन माणूस चांगल्या वर्तणुकीला लागत असतो, असंही महाराजांनी आपल्या शब्दात व्यक्त केलं आहे. आणि इस्लापूरमध्ये नाक्यापासून ते साई मंदिरापर्यंत, त्यानंतर इस्लापूर पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले साहेब यांनी महाराजाचा सत्कार केला आणि तिथं लोकनृत्यच्या स्वरूपामध्ये बंजारा आपल्या बोलीभाषेमधून गायन करून <clears throat> त्यांनी नृत्य सादर केले. आणि त्यानंतर नाक्यापासून तर पोलीस स्टेशनपासून आणि पोलीस स्टेशनपासून तर साई मंदिरापर्यंत हे रस्त्यानं नृत्य करत आणि अतिशय कसल्याही प्रकारे आपला त्रास इतर लोकांना होऊ नये यांचीही खातिरदामा केला. आणि सुरक्षा कवच असलेलं एक पोलीस स्टेशनचे होमगार्ड आणि त्यांचेही सत्संगमधलेही कार्यकर्तेही यांनीही अतिशय चाणाक्षपणानं कसल्याही प्रकारे आपलं कार्य कोणाला दुष्परिणाम तर करणार नाही अशा प्रकारे त्यांनी ही व्यवस्था आखली होती. त्यामुळं आम्ही सर्व पत्रकार मित्र, गणेश जयस्वाल काका पुणे नगरीचे, ईश्वर जाधव, आणि शेळके बंधू आणि मुख्य संपादक म्हणून गणेश यमजलवाड हे सर्व पत्रकार मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि गावाचे ग्रामपंचायत सदस्य व समजदार विचारवंत म्हणून प्रकाश दंडे साहेब, बोनगीर मामा, भवरे म्हणा, मुंडे म्हणा, अशा स्वरूपाचे कानडे म्हणा, अशा स्वरूपाचे जे गावातील लोक हे या कार्यक्रमाला सत्कार करून लगेच मग कार्यक्रमाची सुरुवात ही स्वागत गीतानं सुरू झाली व अतिशय ज्ञानमय कार्यक्रम हा काल लोकांना संदेश आणि व्यसनीपासून मुक्त व्हा असा या कार्यक्रमाची रूपरेखा ठरली होती आणि यापासून लोक सावध राहणे हेच महत्त्वाचं कार्य होतं. आपण पाहता JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.